नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी आधुनिक भारताचा इतिहासावर आधारित महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आपण डिस्कशन करीत आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर टू इतिहास ज्या विद्यार्थी मित्रांचा आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ लेक्चर आहे. यामध्ये आपण टॉप ट्वेंटी क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतिहास या विषयाचं सिलेबसचा विचार केलं तर टोटल दहा युनिट्स आहे. यापैकी सुरुवातीच्या तीन युनिट या एन्शियंटवर आहे, त्यानंतर तीन या मिडिवलचं आहे आणि तीन युनिट या मॉडर्न history वर आधारित आहे. आता एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केलेलं तर कुठलंही असं भाग असू शकतं, जसं लास्ट इयर मॉडर्नवर जास्त प्रश्न विचारलेले, कधी एन्शियंटवर खूप जास्त प्रश्न असतात, कधी मिडिवलवर खूप जास्त, म्हणजे खूप जास्त in the sense thirty plus सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतात. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर हा पेपर टू इतिहास या विषयातून प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण टॉप ट्वेंटी क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत, जे येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांसाठी खूप जास्त युजफुल असणार आहे. परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न विचारलं जातं आणि आपण आन्सर कशा प्रकारे करायला हवं हे सुद्धा आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपल्याला कळून येईल. सो मित्रांनो, आपण स्टार्ट करूया सिरीजला. पण क्वेश्चन आन्सर सिरीजला सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. नवीन आपली बॅच सुरू होत आहे बावीस सप्टेंबर पासून. सो बावीस सप्टेंबर पासून सुरू होणारी आपली बॅच, यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स मिळेल. डेली तुमचं फाईव्ह पी एम ला सेशन होणार आहे पेपर टू history चं. या व्यतिरिक्त लाईव्ह सेशन आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिससाठी एम सी क्यूज आहे आणि लास्ट इयरचं पी वाय क्यूज देखील अवेलेबल आहे. आणि याही पेक्षा महत्त्वाचं पेपर टू इतिहास या विषयातून आपण एक्झामिनेशन क्वालिफाय कसं करायचं या संबंधी संपूर्ण गायडन्स मित्रांनो आपल्याला मिळणार आहे. सो लवकरात लवकर या बॅचला जॉईन करा, कारण या बॅचची व्हॅलिडिटी आहे वन इयर्स. म्हणजे आता जरी आपण कोर्स जॉईन केलेलं तरीही दोन हजार सव्वीसचे एक्झामिनेशन आहोत जेपर्यंत होणार, म्हणजे एप्रिल असो, मे असो, जून असो, ठीक आहे, तोपर्यंत आपली व्हॅलिडिटी असणार आहे. With paper one free of cost असेल, म्हणजे पेपर टू जे आहे पेपर टू सोबत paper one free of cost आहे. सो अशा प्रकारचा हा कंप्लीट कोर्स आहे. सो याला आपण जॉईन करू शकता. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. कोर्स जॉईनिंगची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे with paper one. So Maharashtra SET एक्झामिनेशनचं दोनही पेपरचं आपलं प्रिपरेशन इथे होणार आहे. सुरू करूया पर्टिक्युलर क्वेश्चन आन्सर सिरीजला. आता बघा, इथे संघटना दिलेल्या आहे आणि हा जो पर्टिक्युलर साईट आहे इथे नेते दिलेला आहे आणि प्रश्न विचारलेला आहे खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळत नाही. पहिला आहे option A Home Rule League Bal Gangadhar Tilak, दोन आहे राष्ट्रवादी पक्ष मदन मोहन मालवीय, तीन आहे नॅशनल लिबरेशन लिबरेशन फ्रंट तेज बहादूर सप्रू आणि फोर्थ आहे कम्युनिस्ट पक्ष Lala Lajpat Rai. So very correct answer fourth हे जुळत नाही, कम्युनिस्ट पक्ष लाला लाजपत राय. नेक्स्ट आहे इल्बर्ट बिल वादाच्या वेळी व्हॉइसराय कोण होते? ए लॉर्ड रिपन, ब लॉर्ड कर्जन, क आहे अनंत कान्हेर, ड आहे वरीलपैकी एकापेक्षा जास्त आणि ई आहे काहीही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड रिपन. इल्बर्ट विधेयक हे आलेलं आहे एटीन एटी थ्री मध्ये. ठीक आहे, हे एक वादग्रस्त विधेयक आहे ज्यामध्ये भारतातील ब्रिटिश परदेशी व्यवहार करणाऱ्या भारतीय दंड अधिकाऱ्यांशी संबंधित प्रकरणाचा खुलासा संबंधित तरतूद आहे. म्हणजे ओव्हरऑल इल्बर्ट बिल जे आहे, जे भारतीय न्यायाधीश आहे ते इंग्रज जे काही गुन्हेगार असेल ज्यांच्या विरुद्ध खटला सुरू असेल त्याविरुद्ध निर्णय देऊ शकतं. अशा प्रकारचा हा वादग्रस्त इल्बर्ट बिल आहे जो एटीन एटी थ्री ला आलेला. नेक्स्ट आहे बंगालच्या फाळणीनंतर नंतरच भारतात खरी जागरूकता आली असं कोणी म्हटले? A Raja Rammohan Roy, B B M Malabari, C आहे महात्मा गांधी आणि डी आहे वरीलपैकी एकापेक्षा जास्त किंवा ई वरीलपैकी काहीही नाही. सो हे पर्टिक्युलर स्टेटमेंट दिलेलं आहे महात्मा गांधीजींनी. नेक्स्ट आहे टिळक कोणत्या काळात मंडाले तुरुंगात राहिले? अ एकोणीसशे पाच ते एकोणीसशे अकरा, ब आहे एकोणीसशे सहा ते एकोणीसशे बारा, सी आहे एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा आणि ड आहे एकोणीसशे दहा ते एकोणीसशे सोळा. सो टिळक मंडालेच्या तुरुंगात कधी राहिले तर एकोणीसशे आठ पासून तर एकोणीसशे चौदा पर्यंत. समोरचा प्रश्न घेऊया, पुणा सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? अ एम जी रानडे, ब गोपाळ कृष्ण गोखले, क लोकमान्य टिळक आणि ड आहे गणेश वासुदेव जोशी. सो पुणा सार्वजनिक सभेची स्थापना केलेली आहे गणेश वासुदेव जोशी यांनी. समोरचा प्रश्न आहे, यामध्ये विधान आपल्याला दिलेलं आहे, विधान अ आणि त्याचं कारण म्हणजे र. सो आपल्याला यामधून निवडायचं आहे, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रतिपादन अ आहे, दादाभाई नौरोजींनी एटीन सिक्स्टी सिक्स मध्ये भारतीय प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली.
आणि कारण आहे याचं त्याला ब्रिटिश जनमतांवर प्रभाव पाडायचा होता. आता वरीलपैकी दोन्ही विधाने आपण वाचलेली आहे आणि योग्य आपल्याला उत्तर सांगायचं आहे. ऑप्शन अ आहे, अ आणि र दोनही बरोबर आहे आणि र हा अ च म्हणजे कारण हा प्रतिपादनचं योग्य स्पष्टीकरण आहे. ब आहे अ आणि र दोन्ही बरोबर आहे आणि र हे अ च बरोबर स्पष्टीकरण नाही. ऑप्शन क आहे अयोग्य आहे पण र हे खोटं आहे, चुकीचं आहे. ड आहे अ खोटं पण र जे आहे खरं आहे. तर इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन अ ए, कारण दोनही स्टेटमेंट योग्य आहे आणि ऑब्व्हियसली अ हा र चं स्पष्टीकरण आहे. दादाभाई नौरोजींनी एटीन सिक्स्टी सिक्स मध्ये जे आहे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केलेली, कुठे तर लंडनमध्ये. ठीक आहे, कशासाठी तर ब्रिटिश जनमतां जे आहे त्यावर प्रभाव पाडण्यासाठी. So that's why very correct answer is A. Next आहे आपल्याला योग्य यादी जुळवायची आहे. या ठिकाणी यादी क्रमांक अ आहे आणि इथे यादी दोन आहे. इथे बघा भारतीय संघटना, मद्रास महाजन सभा, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन आणि पुणे सार्वजनिक सभा. अनादर साइड आहे दादाभाई फ्रामजी, एम वीर राघवाचार्य आणि तीन आहे न्यायमूर्ती रानडे आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी. योग्य उत्तर आहे बघा भारतीय संघटना सुरेंद्रनाथ बॅनर्जी. Then Madras Mahajan सभा आपण बघतो M Veer Raghavachariar, Bombay presidency Dadabhai Framji, then Pune सार्वजनिक सभा जी आहे न्यायमूर्ती रानडे. नेक्स्ट समोरचा प्रश्न आहे एटीन सेव्हन्टी फाईव्ह मध्ये ब्रिटिश संसदेत भारताचे थेट प्रतिनिधित्व करण्याची मागणी करणारी याचिका खालीलपैकी कोणी हाऊस ऑफ कॉमन मध्ये सादर केली? अ डेक्कन असोसिएशन, ब भारतीय संघटना, क मद्रास महाजन सभा की ड पुणा सार्वजनिक सभा. तर योग्य उत्तर आहे पुणा सार्वजनिक सभा यांनी हाऊस ऑफ कॉमन मध्ये जे ब्रिटिश संसदेत भारतीयां भारतीयांचं प्रतिनिधित्व करण्याची मागणी केलेली आहे. नेक्स्ट आहे इंडिया लीग याची स्थापना कोणी केली? Debendranath Tagore, B Shishir Kumar Ghosh, C Surendranath Banerjee, option ड आनंद मोहन बोस. सो याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो शिशिर कुमार घोष, ऑप्शन ब. नेक्स्ट आहे इंडियन असोसिएशन आणि नॅशनल कॉन्फरन्स या दोन्ही संस्थांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? अ शिशिर कुमार बोस, ब मोतीलाल नेहरू, क आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस, ड आहे दादाभाई नौरोजी. तर याचं योग्य उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस.
नेक्स्ट आहे, इंडियन असोसिएशनचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? अ बिपिन चंद्रपाल, ब गोपालकृष्ण गोखले, क आहे दादाभाई नौरोजी आणि ड आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर याचे योग्य उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे इंडियन असोसिएशनचे संस्थापक होते. यानंतरचा प्रश्न आहे, काँग्रेसपूर्वी सर्वात महत्त्वाची राष्ट्रीय संघटना कोणती होती? अ बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी, ब आहे ईस्ट इंडिया असोसिएशन, क आहे यंग बंगाल असोसिएशन आणि ड आहे भारतीय संघटना. तर योग्य उत्तर आहे भारतीय संघटना, ऑप्शन क्रमांक ड. या समोरचा प्रश्न आहे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी इंडियन असोसिएशन, ठीक आहे, सो या संबंधित विधान कुठलं बरोबर आहे? ते भारतीयांना नागरी सेवेमध्ये प्रवेश देण्याच्या याचिकेशी संबंधित होते. दोन आहे शस्त्रास्त्र कायदा आणि वर्नाक्युलर प्रेस कायद्याविरुद्ध मोहीम सुरू केली. इथे बघा फक्त एक, ब आहे एक आणि दोन दोनही, क आहे फक्त दोन आणि ड आहे एक आणि दोन दोन्ही नाही. तर इथे दोनही आपल्याला स्टेटमेंट जे आहे योग्य दिसून येतं. या समोरचा प्रश्न आहे, एटीन एटी फोर मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? अ ज्योतिबा फुले, ब आहे बाल गंगाधर टिळक, सी आहे विवेकानंद आणि ड आहे स्वामी दयानंद सरस्वती. तर इथे योग्य उत्तर आहे बाल गंगाधर टिळक, ऑप्शन क्रमांक बी. समोरचा आहे, मद्रास महाजन सभेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? अ अठराशे ऐंशी, ब एटीन एटी वन, क आहे एटीन एटी टू आणि ड आहे एटीन एटी फोर. सो योग्य उत्तर आहे eighteen eighty four. M Veer Raghavachari, मद्रासमधील जी Subramaniam Iyer, then P Anand Charlu, P Rangila Rangiah Naidu इत्यादींनी सोळा मे एटीन एटी फोर मध्ये मद्रास महाजन सभा जी आहे याची स्थापना केलेली आहे. या समोरचा प्रश्न आहे, एटीन एटी फाईव्ह मध्ये स्थापन झालेली बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन कोणत्या संस्थेशी संबंधित नाही? अ फिरोजशाह मेहता, ब देवेंद्रनाथ टागोर, क बदरुद्दीन तय्यबजी आणि ड आहे के टी तेलंग. ऑब्व्हियसली देवेंद्रनाथ टागोर योग्य उत्तर आहे. राजकीय मतभेदामुळे आपण बघतो दादाभाई आणि दिनशा यांच्यापासून वेगळं होऊन मुंबईत तरुण राष्ट्रवादी फिरोजशाह मेहता यांच्या गटात जे आहे सामील झाले. के टी तेलंग, बदरुद्दीन तय्यबजी प्रसिद्ध एटीन एटी फाईव्ह मध्ये जे आहे बॉम्बे प्रेसिडेन्सी नावाची जी संस्था आहे याची स्थापना केली. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणाला बॉम्बे ट्रिनिटी म्हणून ओळखलं जातं? अ मध्ये आहे लोकमान्य टिळक, गोखले, दादाभाई नौरोजी. ब मध्ये आहे मेहता, टिळक आणि तय्यबजी. क आहे नौरोजी, तैलंग आणि तय्यबजी. Then ड आहे मेहता, तेलंग आणि तय्यबजी. सो बॉम्बे ट्रिनिटी म्हणून ओळखले जाणारे फिरोजशाह मेहता, तैलंग आणि बदरुद्दीन तय्यब तय्यबजी. नेक्स्ट आहे मुंबईचा राजा म्हणून प्रसिद्ध कोण आहे? बदरुद्दीन तय्यबजी, फिरोजशाह मेहता, काशीनाथ तेलंग की दादाभाई नौरोजी. सो ऑब्व्हियसली फिरोजशाह मेहता हे प्रसिद्ध आहे मुंबईचं राजा म्हणून. ठीक आहे, कणा कणा ठीक आहे म्हणून प्रसिद्ध आहे. चला, ओके. सो टिळकांना भारताचा कणा असं म्हटलं जातं, राजा. ठीक आहे. सुरेंद्रनाथ बँक बॅनर्जी यांना बंगालचा कणा किंवा राजा, then Firoz Shah Mehta यांना मुंबईचा कणा म्हणून ओळखलं जातं. चला, नेक्स्ट आहे एटीन एटी सिक्स मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये विलीन झालेले सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी कोणती संस्था स्थापन जे संस्था स्थापन केली त्याचं नाव काय? ठीक आहे, इथे डायरेक्ट इयर मेन्शन केलेला आहे. अ आहे London India Association, B East India Association, C भारतीय संघटना की ड इंडियन नॅशनल कॉन्फरन्स. ऑब्व्हियसली भारतीय संघटना ही स्थापन केलेली आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी एटीन एटी सिक्स मध्ये. नेक्स्ट, सुरुवातीपासून खालील संस्थांची कालक्रमानुसार मांडणी करायचं आहे. पहिला आहे मद्रास महाजन सभा, राजमुद्री सामाजिक सुधारणा संघटना, अलाहाबाद पीपल्स असोसिएशन आणि फोर्थ आहे Indian Association for of Lahore. So Lahore Indian Association eighteen seventy seven, then Rajmudri Social Reform eighteen seventy eight, Allahabad People's Association eighteen eighty three. Next आहे राजकीय सुधारणांना विरोध करणारे पहिले भारतीय कोण होते? दादाभाई नौरोजी, बी सुरेंद्रनाथ बॅनर्जी, राजा राममोहन रॉय की बाल गंगाधर टिळक. ऑब्व्हियसली राजा राममोहन रॉय, ऑप्शन क्रमांक सी. दादाभाई नौरोजी यांनी बडोदा राज्यात कोणत्या पदावर नियुक्ती झाली? ए रोखपाल, बी मंत्री, सी दिवाण की संग्राहक. सो ऑब्व्हियसली दिवाण म्हणून नियुक्ती झालेली. या समोरचा प्रश्न आहे, गोपाळ कृष्ण गोखले हे व्यवहारिक कष्टाळू कार्यकर्ते आणि स्वप्नाळू स्वप्नाचे गाढ स्वप्न पाहणारे या गुणां गुणांचे एक अद्वितीय मिश्रण असल्याचे खालीलपैकी कोणी म्हटलं? म्हणजे पर्टिक्युलर गोपाळ कृष्ण गोखले यांच्यावर हा स्टेटमेंट आहे जे कोणी म्हटलेलं आहे? ए सरोजिनी नायडू, ब आहे ॲनी बेझंट, सी आहे गणेश सावरकर आणि ड आहे V D Savarkar. So obviously Sarojini Naidu यांनी म्हटलेलं आहे, तर इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ आहे.
समोरचा आहे सर्व्हंट ऑफ इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? एम जी नार्दे, बी अनंत पटवर्धन, बाल गंगाधर टिळक की Gopal Krishna Gokhale. So servant of society, servant of India सोसायटीची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेला आहे, त्यामुळे ऑप्शन ड इथे योग्य आहे. भारतीय सेवक समाज याचं उद्दिष्ट काय? अ बघा, मागासवर्गीयांचा उत्थान, ब हिंदूंच्या उदारमतवादी आणि मानवतावादी घटनांना प्रोत्साहन देणे, क आहे देशांची सेवा करण्यासाठी समर्पित कामगार तयार करणे, की ड ब्रिटिश विरुद्ध राष्ट्रीय भावना जागृत करणे. सो इथे योग्य उत्तर आहे देशाची सेवा करण्यासाठी समर्पित कामगार तयार करणे. ऑप्शन क्रमांक सी मित्रांनो इथे योग्य आहे. सो अशा प्रकारे <clears throat> आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये मॉडर्न history वर अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण बघितलेला आहे. समोरच्या सेशनमध्ये आपण या समोरचे प्रश्न डिस्कशन करूया. नक्कीच बघा, Maharashtra set paper two history या विषयातून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर हा खूप महत्त्वाचा आहे. आणि मॉडर्न history वर यावर्षी म्हणजे जे प्रिव्हियस आपलं इयरमध्ये क्वेश्चन आलेले आहे, मोठ्या प्रमाणात मॉडर्न history ला फोकस केलेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांना आवडला असेल. आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.